तर सगळ्यांना हाय. तर बघा आता संध्याकाळच्या पाच वाजल्यात आणि ह्यांनी म्हटलं पूजा खायला काय तर कर चटपटीत. तर आता त्यांना खायला काय करू काय करू विचारात पडले होते मी. परत माझ्या ध्यानात आलं पोहे कटलेट बनवा. तर मी इकडे आता घेतलेत पोहे. आता मी ह्याला घेणार आहे भिजवून. इकडे मी हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर कापून घेतलेत आणि बेसन पीठ पण आपल्याला लागणार आहे, बेसन पीठ पण घेतले. आणि इकडे मी चार बटाटे उकडून घेतलेत. तर चला आता मी पोहे चांगलं धुवून घेते, भिजवून घेते. आता इकडं माझे चांगले पोहे भिजवून झालेत, तर पाण्यात ओतते. त्याच्यामध्ये कांदा कोथिंबीर टाकून घेते सगळंच आणि थोडंसं बेसन. इकडं बटाटा पण उकडलाय आपला चांगला, असं मी हे करून घेतला. आता मी बटाटा पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्यात आता मीठ घेते टाकून आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडं आता पीठ मळून झाले, असं गोळ साईडला काढून असं बनवून घ्यायचंय. तर आता मी पॅन आणलेला नवीन आजच काढलाय. आता मी ह्याला धुवून घेते आणि तापायला ठेवते. तापायला ठेवलं बघा गॅसवरती पहिल्यांदाच, काय होतंय काय माहित नाही मला. आणि मी इकडं करून घेतले असं, हे सगळं आपल्याला असं बनवून घ्यायचंय. उशीर लागते एकटे असल्यामुळे मी तर करते. आता ही भाजायला टाकते आणि इकडं बनवते. तर तर बघा इथं कसलं भारी मस्त भाजल्यात. आता मी उलटून घेते. आयुष्या कसलं भारी खरपूस भाजलंय. आता मी घेते सगळं उलटून. तर इथं मस्तपैकी खरपूस भाजलेले आहेत आपले आणि मी दुसरं पण करून घेतलेले आहेत. आता राहिलं एवढं करायचं. तर याला आणखीन एकदा उलटून बघते, कसलं भारी मस्त झालं. इकडं शंभू आलेत मला मदत करायला आता. तर ही केलंय शंभूनी सगळं.
तेव्हा खोटं बोलता माझे कसं माझे किती गोल आहे.
ए लवकर आण, लवकर भुका लागले तर.
आणि इथं येऊन बसलेत. पहिला घाणा झाले की आलेत, न बोलावताच आलेत, बोलायला पण नव्हतं.
तुझा वास आतल्या बारामतीत गेला की.
खरं बाई. शंभू,
बाबर किती गोल बनवले तुम्ही म्हणता मला नाव देताय तुम्ही बनवलेलं ना.
अयो शंभू, आता हे बिना पाणीच बनवलं, पाणी लावून करताय. तर आता हे भाजलेत बघा. आणि मी इकडे नारळाची चटणी पण बनवली, पहिल्यांदाच बनवली, ह्याच्या आधी पण बनवली होती. कोण आले, कोण तर आले वाटतं. तर चला आता आम्ही घेतो हे करून सगळं आणि त्यांना पण देते हे खायला. आता भाजलेलं आली प्रियंका ताई आल्या का?
पोर आले बसून.
इथं बघा सगळी लेकरं आल्यात. आता ब्लॉग नाही बंद करत. इकडं आला कृष्णा. ओमा लकाच आले वय राधू.
चल मी दाजीला कामाला लावलंय, तुला आवडतंय ना? चल खाऊ देते खायला. आत्या वाळूवर गेलेत. अहो मला मदत करू लागते शंभू पोहे कटले बनवायला. काय म्हणलं? वाळूवर
चला चला, गेम घ्यायचा आहे.
गेम घ्यायचा आहे ना? आ, थांबा की भाजू द्या की आवा तव्यात एकच आहे, त्याच्यामुळे मी शंभूला घेतल्या मदतीला. अरे थांबा की भाजू तर द्या की. कशासोबत?
आपल्याला तांबे किती आहेत?
सॉस वय
होय, तांबे तांबे आहेत का?
पाच आहेत.
पाचच पाहिजे.
आता काय नवीन तांब्याचा खेळ.
काय माहिती. तर चला आता मी भाजून घेते, लेकरांना पण देते खायला. शंभू आपलं करायला लागलं येते एकटंच. हा भाजलं बघा, हे पण चांगले दोन्ही साईडने.
करतोय का फोन गॅसवर? कमी गॅस कर की त्याला. हा?
कमीच आहे.
तर कमीच आहे गॅस.
हम्म, कमीच आहे.
तरी पण म्हणतो.
तर बघा माझे पोहे कटले सगळं बनवून झालं, भांडी पण घासले आणि थोडी कपडे होते ती पण धुतले. आणि आता पिवड्या नुसता कालच्यापासून रडती का काय माहिती तिला काय झालं. म्हणलं आता तिला खायला द्यावा, तर लगेच आली इथं दुर्गा पण आली. आणि आता घ्यायची गेम. तर चला मी देते पिहूला खायला. हे पिहू गेली होती खेळायला बाहेर. खाटू माझं बाबू हे पडन. Okay good. इथं दर पिवड्या.